नमस्कार मित्र हो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा सेशन खूप जबरदस्त असणार आहे. शेअर मार्केटबद्दल अतिशय महत्त्वाच्या बाबींवरती आज आपण चर्चा करणार आहोत. नेमके कोणते शेअर्स तुम्हाला घ्यायचे आहेत, ते शेअर कधी घ्यायचे आहेत, कधी विकायचे आहेत, त्यानंतर शेअर मार्केटमध्ये जे काही फ्लक्च्युएशन होतं, शेअर एकदमच वाढतात, एकदमच कमी होतात, हे कशामुळे होतं, याच्या बेसिक पॅरामीटर्स काय आहेत, हे सगळं आज आपण डिटेल्स पाहणार आहोत. ओके, खूप महत्त्वाचा सेशन असणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आणि याच्यामध्ये बघा, बरेच करोडपती कोणता Formula यूज करतात आणि कोणते शेअर्स ते कधी खरेदी करतात याच्याबद्दल देखील आपण आज बोलणार आहोत. जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला सर्वप्रथम चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांना देखील शेअर मार्केटबद्दल बेसिक नॉलेज हे मिळेल. ओके, तर मित्रांनो, यापूर्वी देखील आपण शेअर मार्केटबद्दल बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत. तर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर ते व्हिडिओ देखील जाऊन पहा, कारण बेसिकपासून पूर्ण ॲडव्हान्सपर्यंत आपण शेअर मार्केट कव्हर केलेलं आहे. सगळे व्हिडिओ तुम्ही प्लेलिस्टमध्ये तुम्ही जाऊन पाहू शकता. ओके, जर तुम्ही पहिल्यांदाच हा सेशन पाहत असाल तर तर आजचा सेशन देखील खूप आणि खूप महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याच लोकांना हा माइंडमध्ये प्रश्न असतो की शेअर शेअर मार्केटमध्ये ज्यावेळेस मी शेअर्स विकत घेतो आणि अचानक शेअरचे प्राइस कमी होतात, हे कशामुळे होतं आणि शेअर एकदमच वरती जातात, कमी होतात, हे काय आहे, याच्याबद्दल नेमकं लॉजिक काय असतं ते देखील आपण आज याच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. आणि तुम्हाला नेमकं शेअर्स कधी घ्यायचे असतात, ओके, शेअर कधी बाय करायचे आहेत आणि कधी सेल करायचं आहे, अशी कोणती योग्य वेळ आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला शेअर्स हे खरेदी करायचे आहेत, तेच आपण आज बोलणार आहोत. ओके, तर सगळ्यात अगोदर आपण पाहूयात शेअर्स एकदम खाली आणि वर कशामुळे होतात. शेअरमध्ये फ्लक्च्युएशन्स तुम्ही पाहता, निफ्टीमध्ये, सेन्सेक्समध्ये अचानकच पाच ते दहा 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 मिनिटाला तुम्हाला याच्यामध्ये फ्लक्च्युएशन दिसत असतं. हे कशामुळे दिसतं तेच आपण बोलूयाच आहात. फॉर एक्झाम्पल, आता एखादी पर्टिक्युलर कंपनी आहे आणि त्या कंपनीमध्ये एखादी चांगली गुड न्यूज आली काहीतरी, ओके, गव्हर्नमेंटने एखादी पॉलिसी अनाऊन्स केली आणि अचानक त्या कंपनीशी रिलेटेड ती पॉलिसी असेल आणि त्या कंपनीमध्ये चांगली न्यूज सगळीकडे स्प्रेड झाली तर अचानकच एकदम शेअर्स हे शेअरची किंमत वाढायला चालू होते, कारण याच्यामध्ये डिमांड आणि सप्लाय वाढतो आणि लोक जास्तीत जास्त लोक ते शेअर्स खरेदी करायला सुरुवात करतात. ओके, हा एक महत्त्वाचा पॅरामीटर आहे आणि खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे. आणि एखाद्या कंपनीमध्ये काहीतरी गडबड आहे, काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि ती जर न्यूज न्यूज जोरात पसरली सगळीकडे अचानक तर कंपनीचे शेअर्स अचानक कमी होतात. याच्यामागचं मुख्य कारण आहे की ज्यावेळेस लोकांना कळतं की कंपनीमध्ये काहीतरी गडबड होत आहे, ओके, इंटरनल काहीतरी प्रॉब्लेम आहे, फंडामेंटल काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर लगेच लोक ते शेअर्स विकायला चालू करतात आणि एकदमच शेअर्स हे खाली येतात. हा बेसिक फंडा आहे. याच्यासोबत देखील बरेच फॅक्टर्स रिस्पॉन्सिबल असतात, पण आपल्याला एवढ्या डेप्थमध्ये जायचं नाही. तुम्ही बेसिक्स पहिल्यांदा कव्हर करून घ्या की याच्यामध्ये कोणते फंडामेंटल टेक्निक्स तुम्हाला यूज करायचे आहेत आणि टेक्निकल अनालिसिस कशा पद्धतीने, ते पण आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे फंडामेंटल अनालिसिस आणि टेक्निकल अनालिसिस, या दोन गोष्टी जर तुम्ही व्यवस्थितरित्या स्टडी केलं तर शेअर मार्केटमध्ये तुम्हाला प्रॉफिट हे होणं पॉसिबल आहे, तुम्ही आरामात प्रॉफिट हे मिळवू शकता. ओके, तर मॅक्झिमम लोकांचं तेच आहे. आणि त्यानंतर बघा, बऱ्याच लोकांच्या माइंडमध्ये प्रश्न असतो की सर शेअर्स हे कधी घ्या घेतले पाहिजेत, कोणती अशी योग्य वेळ आहे की ज्याच्या वेळी त्यावेळेस आम्ही शेअर्स खरेदी केली पाहिजे आणि कोणत्या वेळेस ते शेअर्स हे विकले गेले पाहिजे. बऱ्याच लोकांना वाटतं की शेअर मार्केटमध्ये चला एका रात्रीमध्ये आम्ही करोडपती बनू, कारण बरेच रील्स पाहता तुम्ही इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती म्हणा किंवा यूट्यूबवरती, बरेच रील्समध्ये तुम्हाला दाखवलं जातं की आज एवढं ट्रेडिंगमध्ये एवढे अमाऊंट मी बुक केले, एवढे याच्यामध्ये प्रॉफिट झालं. ओके, तर हे फिक्स नसतं मित्रांनो. शेअर मार्केटमध्ये तुम्ही एखादा इन्फ्लुएन्सरचा व्हिडिओ पाहून किंवा एखाद्या रील्स पाहून अचानक तुम्ही शेअर मार्केटमध्ये येता आणि तुमचे सगळे पैसे त्याच्यामध्ये लावता, अशी अजिबात तुम्हाला चूक करायची नाही. आणि सुरुवातीला तर तुम्हाला अजिबात इंट्राडे किंवा फ्युचर ऑन ऑप्शनमध्ये अजिबात घुसायचं नाही. तुम्ही सुरुवात इन्व्हेस्टमेंटपासून करा, बेसिक अगोदर समजून घ्या. कोणाच्या सांगण्यावरून आता एखाद्या मित्राने तुम्हाला सांगितलं की अरे आज ह्याचे शेअर्स वाढत आहेत, ह्याच्यामध्ये लाव पैसे एवढे लाव, अजिबात ते करायला जायचं नाही. तुम्ही अगोदर share market काय आहे ते समजून घ्या. Share market जर तुम्हाला चांगलं समजलं तरच तुम्ही त्याच्यामध्ये गुंतवणूक सुरू करा. कोणाच्या सांगण्यावरून अजिबात त्याच्यामध्ये जाऊ नका, कारण शेअर मार्केटमध्ये बरेच फॅक्टर रिस्पॉन्सिबल असतात. ज्यावेळेस तुम्हाला बेसिक नॉलेज येईल त्यावेळेस तुम्ही स्लोली याच्यामध्ये ग्रोथ करू शकता. ओके, तुम्हाला माहिती आहे एखादं आता शेअर मार्केट शिकणं देखील एक दोन दिवसाचं काम नाही आहे, तुम्हाला ह्याच्यामध्ये वेळ द्यावा लागणार आहे. ओके, तुम्ही साधी एखादी एम बी एची डिग्री केली किंवा एम बी बी एस करत असाल, इंजिनिअरिंग करत असाल, याच्यासाठी पाच सहा वर्ष तुम्ही घालवता, तर याच्यासाठी तुम्हाला दोन तीन वर्ष तर खर्च करावे लागणार आहे. त्यानंतर स्लोली तुम्ही याच्यामध्ये ग्रोथ करू शकता. तुम्हाला सगळे टेक्निक समज समजतील, शेअर्स कधी खरेदी केले पाहिजेत, त्यानंतर तुम्ही शेअर खरेदी करताना कोणता फॅक्टर याच्यामध्ये कोणते पॅरामीटर्स तुम्हाला बघितले गेले पाहिजे ते सगळं स्लोली तुम्ही शिकता. आता त्यानंतर आपण बघणार आहे की याच्यामध्ये फंडामेंटल अनालिसिस आणि टेक्निकल अनालिसिस हे काय आहे ते बघूयात, कारण याच्यावरतीच तुमचं शेअर शेअर कधी घ्यायचं आणि कधी विकायचं हे देखील ठरत असतं. ज्यावेळेस तुम्ही मित्रांनो पहिल्यांदा बघा शेअर्स तुम्हाला खरेदी करायचं आहे तर त्याच्यासाठी योग्य वेळ कोणती आहे. बरेच लोक ह्याच्यावरती प्रश्न विचारतात, सर शेअर आम्ही कधी खरेदी केली पाहिजे. तर मित्रांनो सगळ्यात अगोदर महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्यावेळेस एखाद्या कंपनीचे कंपनी खाली डाऊन आहे, त्याचे शेअर्स पूर्णपणे खाली गेलेले आहेत. तुम्ही बरेच एक्झाम्पल पाहता, कोविडमध्ये देखील बऱ्याच कंपन्यांचे शेअर्स हे खाली गेले होते. अशी योग्य वेळ असते ज्यावेळेस शेअरची प्राइस पूर्ण डाऊन असते त्यावेळेस तुम्हाला खरेदी करायचं आहे. कारण पहा असे एक एक प्रकारचं तुम्हाला सेलच आहे. कारण सिम्पल एक्झाम्पल आहे, तुम्ही एखाद्या ठिकाणी सेल लागला तर कधी जातास, ज्यावेळेस सेल लागतो तिथे प्राइस कमी होते त्यावेळेस तुम्ही ते खरेदी करायला जाता. पहा आता तुम्ही दिवाळीमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी बघा जिथं सेल लागलेला आहे हंड्रेड पर्सेंट तुम्ही तिथं पळत जाता आणि ते खरेदी करता. ह्याच्या मागचा मेन फंडा काय आहे, कारण त्या वस्तूची किंमत ही कमी झालेली असते सेलमध्ये. तर असंच याच्यामध्ये आहे, ज्यावेळी share market down असतं त्या सपोज एखादा सेल एखादा सॉरी शेअर जर शंभर रुपयाचा असेल तर तुम्हाला जो साठ रुपयाला मिळत असेल तर शंभर टक्के तुम्ही ते शेअर खरेदी करायचे त्यावेळेस. आणि आणि शेअर खरेदी करताना देखील सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे की तुम्ही कंपन्या चांगल्या चूज करा. त्या कशा चूज करायच्या ते देखील मी सांगणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. तर तुम्ही ज्यावेळी शेअर्स घेता कमी प्राईजमध्ये घ्या, म्हणजे ज्यावेळेस ते शेअरमध्ये डाऊन होती मार्केटमध्ये त्यावेळेस शेअर विकत घ्या. ओके, आणि स्लोली ज्यावेळेस शेअर मार्केटमध्ये ते शेअर्स वाढत जातात त्यावेळेस तुम्ही ते बुक करू शकता. ओके, पण याच्यामध्ये बऱ्याच लोकांना हा प्रश्न आहे की कोणते शेअर घ्यायचे, कधी घ्यायचे आणि कधी विकायचे, हा सगळ्यात बेसिक प्रश्न असतो. का पहा, त्याच्यासाठी तुम्हाला थोडंसं बेसिक नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला फंडामेंटल अनालिसिस करता आलं पाहिजे, टेक्निकल अनालिसिस करता आलं पाहिजे. की बऱ्याच लोकांना वाटतं की सर आम्हाला फंडामेंटल अनालिसिस करणं कसं पॉसिबल आहे, आम्ही तर आर्ट्स बॅकग्राऊंड आहे, सायन्स बॅकग्राऊंड आहे, आमचं एज्युकेशन नाही आहे, तर पॉसिबल नाही आम्हाला फंडामेंटल अनालिसिस करणं, टेक्निकल टर्म्स तर आम्हाला कळतच नाही, असे बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात. तर मित्रांनो हे पहा, जर तुम्हाला फंडामेंटल अनालिसिस आणि टेक्निकल अनालिसिस शॉर्टमध्ये सांगतो, फंडामेंटल अनालिसिसमध्ये कंपनीमध्ये जे काही चालू आहे चालू घडामोडी ते तर कुणालाही सांगता येत नाही की आज कंपनीमध्ये काय होणार आहे किंवा काल काय झालं होतं, इंटरनल त्यांच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहेत ते आपण कुणीच अनालिसिस करू शकत नाही, हंड्रेड पर्सेंट गेस करू शकत नाही. तर एक फंडामेंटलमध्ये मोठं की फंडामेंटलमध्ये नेमके त्याच्यामध्ये काय काय ॲक्टिव्हिटी चालू आहेत, पण जर का कोणते प्रॉब्लेम आहेत कंपनीमध्ये, अचानक शेअर खाली उतरण्यामागचं ते देखील एक मुख्य कारण असतं. फंडामेंटल प्रॉपर अनालिसिस नाही झालं तरी देखील तुम्हाला तिथं तुमचे शेअर्स हे कमी होऊ शकतात. ओके, फंडामेंटल अनालिसिस हा मॅटर आहे. त्यानंतर आता टेक्निकल अनालिसिसमध्ये काय होतं बघा, ज्या टेक्निकल अनालिसिसमध्ये तुम्हाला सिम्पल टेक्निक आहे, याच्यामध्ये जर तुम्हाला चार्ट रिडिंग करता आलं की तुम्ही अना आरामात अनालिसिस करू शकता आणि शेअर हे खरेदी करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला ग्राफ दिसत असतो, बरेच असे ॲप आहेत, मनी कंट्रोल आहे. तुम्ही जर नॉर्मली तुमचं एंजल वन्स किंवा स्टॉकअप्स जो काही तुमचा ॲप आहे डीमॅट अकाउंटचा, त्याच्यामध्ये देखील तुम्हाला बरेच टेक्निकल फंडा समजून जातात. पण त्याच्यापेक्षा बेस्ट तुम्हाला मनी कंट्रोल ॲप आहे, त्याच्यावरती जाऊन जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला टेक्निकल अनालिसिस पूर्णपणे समजेल. टेक्निकल अनालिसिसमध्ये जर तुम्ही पर्टिक्युलर एखादा शेअर घेतला तर शेअरमध्ये कशा पद्धतीने फ्लक्च्युएशन होत आहे, एका महिन्यामध्ये किती झालेलं आहे, एका आठवड्यात किती झालेलं आहे, दोन एका वर्षामध्ये किती झालेलं आहे, तीन वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये, असं पूर्णपणे तुम्हाला डाटा तिथं दिसतो. शेअर कधी खाली गेलेले आहेत, कधी वरती गेलेले आहेत, ते सगळं तुम्हाला बेसिक स्टडी करायला खूप वेळ लागत नाही. आणि जर तुम्हाला एज्युकेशन जरी नसेल तर तुम्ही आरामात चार्ट अनालिसिस करू शकता. याच्यामध्ये खूप मोठी अशी स्कीम नाही आहे, फक्त जस्ट तुम्हाला आतमध्ये जायचं आहे, ते बा पाहायचं आहे. तर ग्राफवरती असेल तर तुम्हाला शेअर हे खरेदी करायचं आहे, आणि ते जर खाली रेडमध्ये असेल तर तुम्हाला सॉरी ग्राफ अप असेल तर त्यावेळेस तुम्हाला त्या शेअर्स हे विकायचे आहेत, म्हणजे ते शेअर कंटिन्यू अप असेल, कधी खाली असेल, डाऊन असेल, वरती असेल, खाली असेल, त्या पद्धतीने ग्राफ असेल तर तुम्हाला ते शेअर चांगले आहेत समजून घ्यायचे. ओके, आणि कंटिन्यू एखादा शेअरचा ग्राफ कंटिन्यू खाली आहे, ओके, पूर्ण झिरो लेवल आहे, तर त्यावेळेस तुम्ही ते शेअर्स अजिबात खरेदी करू नका, कारण त्याच्यामध्ये काही इम्प्रुव्हमेंटच नाही आहे. इम्प्रुव्हमेंट बघा सिम्पल, तुम्ही ग्राफ म्हणजे तुम्ही ई सी जीचा ई सी जी काढल्यानंतर हार्टचा एखाद्याला हृदयविकाराचा काही त्रास होत असेल तर आपण कशा पद्धतीने ओळखतो की एखादा व्यक्ती हा त्याला हृदयविकार आहे, तर सिम्पल त्याला सुरुवातीला एक समोरच्या व्यक्तीला ज्या समोरचा व्यक्ती जर एखाद्या माणसाला बघतो की त्याला काय बघितल्यानंतर त्याला काहीच कळत नाही की ह्याला काय झालेलं आहे. ओके, पण त्याला इंटरनल त्याला प्रॉब्लेम त्याला माहीत असतं. ओके, वरून बघितलं तर डॉक्टर देखील सांगू शकत नाही. तर फंडामेंटल अनालिसिसमध्ये ज्यावेळेस त्या व्यक्तीला आपण वरून पाहतो, वरून तो चांगला दिसत असतो, एकदम फिट दिसत असतो. ओके, त्यावेळेस कुणीही हे करू शकत नाही, जज करू शकत नाही की ह्याला हृदयविकाराचा त्रास आहे म्हणून. पण ज्यावेळेस डॉक्टर पहिल्यांदा काय करतात, त्याला काही सिम्पटम दिसत असतील, चेस्ट पेन होत असेल तर सडनली त्याचं ई सी जी करतो आणि त्या ई सी जीमध्ये तुम्हाला ग्राफ दिसतो पहा. ओके, त्या ग्राफमध्ये विदिन फाय मिनिट्समध्ये डॉक्टर सांगून टाकतो की ई सी याच्यामध्ये ह्याला हृदयविकाराचा त्रास आहे. ओके, लगेच समजून जातं. तर त्या पद्धतीनं टेक्निकल अनालिसिस असतं पहा. तुम्हाला टेक्निकल अनालिसिसमध्ये ग्राफद्वारे ते समजून घ्यायचं आहे. जशा पद्धतीनं ग्राफ खालीवर राहतात त्या पद्धतीनं तुम्हाला ते कंपनीचं चढउतार समजून येतो आणि तुम्ही अचानक त्यावेळेस कंपनी चांगली आहे की नाही, ते शेअर चांगले आहेत का नाही ते ठरवू शकता आणि त्या बेसिसवरती तुम्ही तुमचं प्रॉफिट हे बुक करू शकता. ओके, हा बेसिक आहे फंडामेंटल अनालिसिस आणि टेक्निकल अनालिसिस. याच्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ बनवूयात की नेमकं कशा पद्धतीनं तुम्हाला चार्ट रिडिंग करायचं आहे. फंडामेंटल अनालिसिस देखील तुम्ही मनी कंट्रोलमध्ये पाहू शकता. बरेच न्यूज येतात त्याच्यामध्ये, त्या शेअरबद्दल, त्या कंपनीबद्दल, त्या कंपनीचं पूर्ण बेसिक डाटा तुम्हाला तिथं अवेलेबल असतो. कारण बऱ्याच लोकांना एवढा वेळ नसतो की त्या कंपनीचं पूर्ण डिटेलिंग पाहणं, त्याचं न्यूज पाहणं, त्याचं त्याचं बॅलन्स शीट काय आहे, पी रेशो काय आहे, सगळं बघत बसणं. आणि बऱ्याच लोकांना ते समजत देखील नाही, कारण त्यांचं बॅकग्राऊंड हे कॉमर्स नसतं, ते सी ए नसतात किंवा ते काही एम बी ए फायनान्स नसतात. तर अशा लोकांना ते बॅलन्स शीट समजणं थोडं अवघड आहे. तर त्यामुळे तुम्हाला फक्त आणि फक्त टेक्निकल अनालिसिसवरती तुम्ही पहा, ट्रेंड फॉलो करा. एव्हरी वीकमध्ये कशा पद्धतीने ट्रेंड कमी जास्त होतात ते ट्रेंड पर्टिक्युलर तुम्ही त्या ग्राफवर जाऊन चार्ट रिडिंग करून पाहिलं तरी देखील तुम्ही व्यवस्थितरित्या प्रॉफिट हे बुक करू शकता. ओके, तर ब्लाइंडली कोणतेही शेअर घ्यायला जाऊ नका. तर शेअर घेताना याच्या अगोदर त्याबद्दल स्टडी करा, कोणते शेअर्स आहेत, आणि शक्यतो सुरुवातीला तुम्ही जे काही टॉप कंपनी आहेत, निफ्टी फिफ्टी असेल, इंडेक्स फंड असतील किंवा सेन्सेक्स असतील, असे काही ई टी एफचे फंड निवडा. शक्यतो मी तर सांगेल तुम्हाला इनिशियली तुम्ही ई टी एफमध्येच सुरुवात करा, कारण ई टी एफमध्ये लॉस होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. ओके, ई टी एफमध्ये तुम्ही कुठलाही फंड घेऊ शकता. ओके, त्याद्वारे तुम्ही आता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बघा बरेच ई टी एफ असे आहेत की त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण बेसिक समजून जातं ई टी एफचे, आणि बाकीचे तुम्ही डायरेक्ट स्टॉक घेतले तर स्टॉकमध्ये फ्लक्च्युएशन जास्त दिसतं, पण ई टी एफमध्ये फ्लक्च्युएशन हे खूप खूप आणि खूप कमी असतं, त्याच्यामुळे लॉस होण्याचे चान्सेस खूप कमी आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला वेळ मिळतो. ओके, तुम्हाला जर एखादा शेअर एकदमच वर, आता काल शुक्रवारचं एक्झाम्पल तुम्हाला सांगतो मी, एच डी एफ सी सिल्वरमध्ये अचानक दहा टक्के त्याच्यामुळे प्रॉ हे झालं, म्हणजे टेन पर्सेंट त्या शेअरचं वाढ झाली. आणि ज्या गुरुवारी आणि शुक्रवार दोन दिवसामध्ये इवन टाटा सिल्वरमध्ये देखील तीच जवळपास सिल्वरचे जेवढे काही फंड्स आहेत ई टी एफ त्यामध्ये तसं झालं गुरुवार आणि शुक्रवार, आणि शनिवारी ते शेअर्स एकदम खाली यायला चालू झाले. पण तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस शेअर्सवरती तुम्ही ज्यावेळेस शेअर घेता, ओके, जस्ट मी एक्झाम्पल दिलं तुम्हाला H D F C silver किंवा टाटा सिल्वर कुठली तुम्ही घेऊ शकता. आणि ज्यावेळेस वरती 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 जातात त्यावेळेस तुम्हाला बघायचं आहे, अनालिसिस करायचं आहे, तुमचं किती फायदा होतो आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला ट्रेंड कळून जाईल की ग्राफ बघत राहायचं, एकदम खाली खाली येत असेल तर लगेच तुम्हाला तिथं क्विट करायचं आहे आणि ते सेल तो जो काही शेअर आहे तो तुम्हाला विकून टाकायचा आहे. सिम्पल फंडा. आठवड्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीनं ई टी एफ घेऊन तुम्ही याच्यामध्ये प्रॉफिट हे जनरेट करू शकता आणि तुमचा पोर्टफोलिओ हा वाढवू शकता. सिम्पल फंड आहे आणि बरेच करोडपती लोक हाच Formula यूज करतात की डायरेक्ट एका दिवसात एका रात्रीमध्ये करोडपती होण्याचं स्वप्न अजिबात पाहत नाही. आणि जर तसं स्वप्न घेऊन तुम्ही जर शेअर मार्केट उतरत असाल तर अजिबात येऊ नका, कारण शेअर मार्केटमध्ये पेशन्स खूप महत्त्वाचा आहे, स्किल शिकणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही सुरुवात करत असाल तर ट्रेडिंगमध्ये तर अजिबात जाऊ नका. मी तर तुम्हाला शंभर टक्के सांगेन, इंट्राडे ट्रेडिंग म्हणेल किंवा फ्युचर ऑप्शन्समध्ये अजिबात घुसू नका. सुरुवातीला नॉलेज घ्या, दोन तीन वर्ष शेअर मार्केट काय आहे हे शिकून घ्या आणि त्यानंतरच तुम्ही ट्रेडिंगमध्ये लागा. सुरुवातीला तुम्ही चांगले स्टॉक्स घ्या किंवा ई टी एफमध्ये तर मी सांगेल ई टी एफमध्ये तुम्ही सुरुवात करा आणि इनिशियली तुम्ही ते फंड निवडा आणि त्याद्वारे तुम्हाला हळूहळू ज्यावेळेस तुम्हाला स्किल डेव्हलप होईल त्यानंतर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिक करत असाल. ओके मित्रांनो, तर आपण नेक्स्ट सेशनमध्ये ई टी एफबद्दल देखील डिटेल व्हिडिओ बनवूयात. तुम्हाला जर वाटत असेल की सर ई टी एफबद्दल व्हिडिओ बना, फंडामेंटल आणि टेक्निकल अनालिसिस कशा पद्धतीनं आम्हाला समजून घ्यायचं आहे त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ बना, तर कमेंट्स करा, नक्की आपण त्याच्यावरती एक व्हिडिओ सेपरेट बनवूयात. ओके, जर तुम्ही याच्या अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक प्रोव्हाइड करेन, ते व्हिडिओ पाहून घ्या, कारण त्याच्यामध्ये सगळं बेसिक दिलेलं आहे. शेअर मार्केट नेमकं कशा पद्धतीने काम करतं, शेअर मार्केटमध्ये तुम्हाला डीमॅट अकाउंट कसं सॉरी ओपन करायचं आहे आणि डीमॅट अकाउंट ओपन करताना कोणत्या काळजी घ्यायच्या आहेत, सगळ्या गोष्टी बेसिक, कोणते तुम्हाला जे काही ब्रोकरचे ॲप्स आहेत कोणते निवडायचे आहेत त्याबद्दल देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे, ते देखील तुम्ही पाहू शकता आणि त्याद्वारे तुम्ही तुमचं जे काही शेअर मार्केटची जर्नी आहे ते सुरू करू शकता. आणि हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशनल पर्पज आहे, याच्यामध्ये तुम्हाला आणि अजून एक महत्त्वाचं, बऱ्याच लोकांना वाटतं की रिस्क आहे, तर पहा जिथं प्रॉफिट असतं मित्रांनो रिस्क हे आहे, पण तुम्हाला कॅल्क्युलेटेड रिस्क घ्यायची आहे आणि डो डोकं शांत ठेवून तुम्हाला याच्यामध्ये काम करायचं आहे. आणि तुम्ही अचानक मला एका रात्रीमध्येच करोडपती बनायचं आहे, सगळा पैसा तुम्ही एका ठिकाणी लावायला अजिबात करायला जाऊ नका. ओके, तुमचा जो पोर्टफोलिओ आहे तो डायव्हर्सिफाय असला पाहिजे, सगळीकडे तुम्ही पैसा गुंतवा जिथे जिथे तुम्हाला वाटतं की, आणि त्याच्याबद्दल स्टडी करा सगळ्यात अगोदर. ओके, मी पर्टिक्युलर तुम्हाला हीच कंपनीमध्ये सांगणार नाही की याच्यामध्ये बुक करा, त्याच्यामध्ये तुम्ही शेअर्स घ्या, don't don't do like this. Okay, so सगळ्यात अगोदर तुम्हाला त्या कंपनीची स्टडी करणं खूप गरजेचं आहे, कारण शेअर मार्केटमध्ये तुम्ही पाहता एका रात्रीमध्ये तुमचा पैसा डबल होऊ शकतो आणि तो एकदम खाली डाऊन पण होऊ शकतो. ह्या गोष्टी बऱ्याच वेळ झालेल्या आहेत. ओके, आणि बऱ्याच कंपन्या डुबलेल्या देखील आहेत, ते तुम्हाला माहीत आहे. पण जर तुम्ही व्यवस्थितरित्या शेअर मार्केटमध्ये व्यवस्थित स्टडी करून केलं तर शेअर मार्केट हे अजिबात सट्टाबाजी नाही. बरेच लोक याच्यामध्ये फुल टाइम करिअर करतात, करू शकता तुम्ही देखील. ओके, पण याच्यामध्ये बेसिक नॉलेज असणं खूप आणि खूप गरजेचं आहे. तुम्हाला याच्याबद्दल बेसिक नॉलेज नाही आणि तुम्ही डायरेक्टच शेअर मार्केटमध्ये कुणाच्या तरी इन्फ्लुएन्सवरनं कुणीतरी मित्रांना सांगितलं की अरे ह्याचे शेअर घ्या आज खूप वाढणार आहे आणि अचानक दहा लाख रुपये लावून टाकले, त्याच्यामध्ये अजिबात असं करायला जाऊ नका. ओके, शेअर मार्केटमध्ये बरीच लोक याच्यामध्ये बर्बाद होतात आणि पूर्ण जो काही पैसा जवळचा आहे, शेती आहे, घर घर असेल, घर विकून देखील शेअर बाजारामध्ये पैसा लावतात. अजिबात असं करायला जाऊ नका. आणि जो जेवढा तुमचं इन्कम आहे त्याच्यात दहा टक्के सुरुवातीला लावा. मी तर सांगेन तुम्ही डायरेक्ट सगळा पैसा लावू नका, असे असा पैसा लावा की ज्या पैशाला गेल्यानंतर तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही. शिकण्याच्या ज्यावेळेस तुम्ही इनिशियल स्टेजमध्ये असता, ज्यावेळेस तुम्ही शिकत असता त्यावेळेस कमीत कमी अमाऊंट तुम्ही लावा, जेणेकरून त्याच्यामध्ये थोडंफार लॉस होत असेल तरी तुम्ही ते बेअर करू शकता. अशा पद्धतीने करा. एकदमच दुसऱ्याकडून पैसे घेऊन अजिबात शेअर मार्केटमध्ये उतरू नका. बरीच मुलं ह्याच प्रॉब्लेममध्ये अडकतात. आईवडिलांकडून असा पाच सहा लाख रुपये घ्यायचे, शेअर मार्केटमध्ये गुंतवायचे आणि त्यानंतर एकदम लॉस होतात, ते घरी देखील सांगू शकत नाहीत, पूर्ण फ्रस्ट्रेशनमध्ये होतात. आणि बरेच लोक तुम्ही पाहतोय पाहता की याच्यामध्ये सुसाईड देखील करतात. हे कॉमन आहे. ओके, तर नॉर्मल तुम्ही एखादा बिझनेस घरामध्ये जरी स्टार्टअप केला, त्याच्यामध्ये लॉसेस आले तर हे फॅक्टर तिथं देखील आहे. असं नाही की तुम्ही आज एखादं रेस्ट मोठं रेस्टॉरंट केलं चालू केलेलं आहे आणि ते शंभर टक्के रन होत आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉफिटच होत आहे, असं पॉसिबल नाही आहे. प्रत्येक बिझनेसमध्ये हे अप डाऊन्स असतातच. फक्त तुम्हाला स्ट्रॅटेजी परफेक्ट फॉलो करायची आहे. ओके, ज्या लोकांनी आतापर्यंत याच्यामध्ये पैसा कमवलेला आहे, बघा टेन पर्सेंट लोकच पैसे कमवतात, कारण ते एव्हरी स्ट्रॅटेजी फॉलो करतात. ओके, ते सगळे टेक्निकल अनालिसिस आणि फंडामेंटल अनालिसिसवरती डीपमध्ये स्टडी करतात आणि त्यानंतरच शेअर मार्केटमध्ये उतरतात. ते करायचं आहे तुम्हाला. बाकीच्या कोणाच्या इन्फ्लुएन्सवरनं, मित्रांच्या सांगण्यावरून अजिबात शेअर घ्यायला जाऊ नका. ओके मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. पुढच्या सेशनमध्ये आपण जर तुम्हाला ई टी एफ बद्दल किंवा टेक्निकल अनालिसिस आणि फंडामेंटल अनालिसिस याच्यावरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवूया. ओके, आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांना देखील शेअर मार्केटचं सगळं बेसिक नॉलेज मिळलं पाहिजे. तर आमच्या चॅनलचा एकमेव उद्देश आहे की लोकांना शेअर मार्केटबद्दल अवेअर करणं. ज्या बऱ्याच लोकांना शेअर मार्केटबद्दल माहिती नसतं. अगदी शून्यापासून आपण सगळ्या माहिती सांगितलेल्या आहेत. पहिले तीन चार व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला शेअर मार्केट अगदी बेसिकपासून काय आहे, शेअर नेमके कसे असतात, सगळं सगळं बेसिक सांगितलेलं आहे. ते व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर देखील करा, जेणेकरून त्यांना देखील शेअर मार्केटबद्दल माहिती मिळेल. Okay, thank you so much for watching this video.